आज जगभरात महावीर जयंतीनिमित्त नवकार महामंत्र दिवस साजरा करण्यात आला असून उद्या भगवान महावीर जयंतीनिमित्त भगवान महावीर यांच्या अहिंसा, सत्य आणि धर्माच्या शिकवणींचा सन्मान करण्यासाठी जगभरातील जैन समाजाकडून विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. कोपरगाव सकल जैन समाजाच्या वतीने गुरुवारी सकाळी पालखी मिरवणूक, दुपारी बाईक रॅली आणि कलश मंगल कार्यालय येथे सकाळी दहा ते दोन या वेळेत भव्य रक्तदान शिबिर असे धार्मिक आणि सामाजिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहे. या कार्यक्रमांना जैन बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन कोपरगाव सकल जैन समाजाच्या वतीने करण्यात आले आहे. आज विश्व नमोकार दिनानिमित्त कोपरगाव शहरातील कृष्णाई बँक्वेट हॉल येथे सकल जैन समाजाच्या वतीने एकत्रित हा दिवस साजरा करण्यात आला. या कार्यक्रमात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दूरदृश्य प्रणालीद्वारे उपस्थितांना संबोधित करताना म्हणाले, भगवान महावीर यांचे अहिंसेचे तत्व, आत्मसंयम आणि करुणेचे विचार आजच्या काळात अधिकच महत्त्वाचे आहे. नवकार मंत्र हे केवळ धार्मिक नाही तर आत्मशुद्धीचे प्रतीक आहे. जैन धर्माच्या नऊ तत्वांच्या आधारे भारत देश प्रगतीच्या शिखरावर पोहोचू शकतो. हा दिवस केवळ जैन समाजासाठीच नाही तर संपूर्ण मानवतेसाठी एक प्रेरणा आहे. भगवान महावीरांच्या तत्वांनी विश्वास शांती प्रस्थापित होईल. नवकार मंत्राच्या माध्यमातून आपण शांतता, सहिष्णुता आणि सकारात्मक विचारांचा प्रसार करूया, असे देखील पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटले आहे. या कार्यक्रमाप्रसंगी सकल जैन समाजाचे आनंद काले, मोहित गंगवाल, अजय शहा, निलेश बंब, डॉक्टर सौरभ बागरेचा, शीतल शिंगी, सी ए प्रेमराज भंडारी, संतोष गंगवाल, सुनील बंब, विजय कासलीवाल, अमित लोहाडे, मनीष फुलफगर, अजित शेठ लोहाडे, दिलीप शेठ अजमेरे, अनिल काले, संजय ठोळे, कैलास शेठ ठोळे, मंदार पहाडे, संदीप लोढा, राजेश शेठ ठोळे, विजय बंब, अतुल काले आदींसह जैन धर्मीय बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जय जिनेंद्र. आज संपूर्ण विश्वामध्ये नमोकार महामंत्र दिवस साजरा करण्यासाठी जितोने जो प्रोग्राम आयोजित केला होता तो जवळजवळ जगाच्या एकशे आठ देशांमध्ये लाईव्ह आणि एकाच वेळेस नमोकार महामंत्राचा जाप करून सुरू करण्यात आला. त्यात भारताचे लोकप्रिय पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी साहेब यांनी स्वतः उपस्थित राहून या जैन समाजाचा आनंद हा द्विगुणित केलेला आहे. आणि लवकरच आम्हाला अपेक्षा आहे की नवकार महामंत्र दिवस म्हणून आजचा दिवस घोषित होईल, कारण जवळपास एकाच वेळेस एकशे आठ देशांमध्ये हा रेकॉर्ड झालेला आहे. आणि ज्या पद्धतीने पंतप्रधान मोदींनी जे नऊ आज नऊ ज संकल्प करण्यासाठी सांगितले ते खरोखर जैन तत्वाशीच जुळलेले आहेत आणि जैन तत्वांनीच हा देश पुढे जाऊ शकतो. कारण आज जर आपण जगामध्ये बघितलं तर आज काय परिस्थिती आहे, संपूर्ण जगामध्ये आज युद्ध सदृश्य परिस्थिती आहेत, काही देशांमध्ये आज युद्ध चालू आहेत.
पण ह्या युद्धांवर जर मात करायची असेल तर निश्चितच तुम्ही जैन तत्वाचं जर पालन केलं तर ह्या युद्ध सुद्धा या ठिकाणी समाप्त होऊ शकतात. कारण भगवान महावीरांनी असंख्य वर्षापूर्वी जिओ और जिनोचा संदेश दिला होता आणि तोच संदेश आज संपूर्ण विश्वाला असा उपयोगी संदेश आहे की ज्याने या विश्वामध्ये शांती निर्माण होऊ शकते. म्हणून आजचा दिवस हा खूप मोठा दिवस आहे आणि संपूर्ण विश्वाला मी या ठिकाणी विनंती करू इच्छितो की संपूर्ण विश्वाने या ठिकाणी हा दिवस नेहमी पाळावा आणि नमोकार महामंत्राचा दिवस हा आजचा दिवस घोषित करावा. त्याचबरोबर महावीर जयंतीच्या निमित्तानं उद्या जे कार्यक्रम होणार आहेत त्याच्यात सर सकाळी सव्वा साडेआठ वाजता भगवंतांची पालखी मिरवणूक ही निघेल. त्यानंतर जवळजवळ साडेतीन वाजता बाईक रॅलीचं आयोजन करण्यात आलं आहे आणि सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले. तरी मी कोपरगावच्या सकल जैन समाजाला या ठिकाणी आपल्या माध्यमातून विनंती करील की या संपूर्ण समाजा संपूर्ण कार्यक्रमात आपण भाग घ्यावा आणि महावीर जयंतीचा आनंद खूप मोठ्या उत्साहात आपण मनवावा हीच आपल्याला विनंती करतो. जय जिनेंद्र.
श्रमण भगवान महावीर स्वामी के चरणों में कोटि कोटि वंदन, सभी आचार्य भगवंतों के चरणों में कोटि कोटि वंदन। आज का यह जो दिन है, यह विश्व में पूरे भारत भर और एक सौ आठ देशों में एक साथ नवकार मंत्र का स्मरण किया गया और नवकार मंत्र दिन के स्वरूप में यह बनाया गया। यह कोपरगांव जो है सकल जैन समाज की ओर से यहाँ पर यह नवकार दिन जो है यह आज जो है मनाया गया। आप भी जो हम यहाँ पर खड़े हैं, यह जो सुंदर सा वातावरण जो यहाँ पर दिख रहा है, यह कृष्णाई मंगल कार्यालय यहाँ पर हम सब उपस्थित हैं। यह कार्यक्रम जो है सफल करने के लिए हमारे सकल समाज की ओर से, दिगंबर जैन जो है पंचों की तरफ से, स्थानकवासी जैन पंचों की तरफ से, मंदिर मार्गी जैन पंचों की तरफ से यह प्रोग्राम सफलता की सफलता जो है यहाँ पर उन्होंने मनाई है। और यहाँ पर हम जो है यहाँ पर एक संकल्प करते हैं, जैसे कि नौ संकल्पों की यहाँ पर पंतप्रधान जी ने बात की है, उनके बारे में मैं यहाँ पर और भी कहना चाहूँगा कि जो हो सकता है जो साधारण जैन भाइयों के मन में जैन तत्वों को लेकर, आगमों को लेकर जितनी इन्फॉर्मेशन उनको नहीं होगी, उनसे कहीं ज़्यादा गुना इन्फॉर्मेशन हमारे माननीय पंतप्रधान जी की वो है, हमने उसका अनुभव किया है। पूरे एक घंटा जो है उन्होंने जैन जो है जो शासन के और भगवान महावीर के शासन के उनके आगमों को, उनको तत्वों को जो है हमें समझाया है और उनको पूरे विश्व में लेकर जो है यहाँ पर जाने का उन्होंने प्रयत्न किया है। उनको मैं बहुत बहुत जो है धन्यवाद देना चाहूँगा। और मेरे जो जितने भी यहाँ पर सभी साथी हैं सकल जैन समाज के, उनको भी मैं बहुत बहुत धन्यवाद देता हूँ।